नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून बघा तुम्हाला नवीन नवीन प्रश्नांची माहिती मिळणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. रोज आपण बघा पोलीस भरतीचे महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे पार्ट हे पाहत असतो. तर आजच्या व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे बघा, कर्कवृत्त भारताच्या एकूण किती राज्यांमधून जातो? तर प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड 8. तर कर्कवृत्त हे भारताच्या एकूण 8 राज्यांमधून जाते. तर यामध्ये एक बघा ट्रिक आहे जी तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर ती ट्रिक कोणती आहे जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की भारताच्या एकूण कोणकोणत्या राज्यामधून बघा कर्कवृत्त हे जाते. तर ती ट्रिक सांगतो तुम्हाला. तर मच्छरा झाप गुमित्री म्हणजेच हे जे बघा 8 राज्य आहेत त्यांची नावं आहेत शॉर्टमध्ये. तर मच्छरा झाप गुमित्री असं त्याची ट्रिक आहे. तर ती कशी लक्षात ठेवायची? तर बघा, म म्हणजे मध्य प्रदेश, छ म्हणजे छत्तीसगड, रा म्हणजे राजस्थान, झा म्हणजे झारखंड, प म्हणजे पश्चिम बंगाल, गु म्हणजे गुजरात, मी म्हणजे मिझोरम आणि त्रि म्हणजे त्रिपुरा. तर ही जी काही ट्रिक आहे बघा मच्छरा झाप गुमित्री, तर या ट्रिकनुसार आपण भारताच्या कोणकोणत्या राज्यांमधून कर्कवृत्त जाते ते आपण लक्षात ठेवू शकतो. पुन्हा एकदा नावे सांगतो, किती राज्यांमधून जाते तर 8 राज्यांमधून जाते, त्यांची नावे सांगतो. मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, झारखंड, पश्चिम बंगाल, गुजरात, मिझोरम आणि त्रिपुरा. तर अशा 8 राज्यांमधून कर्कवृत्त हे जात असते. किती राज्यांमधून जात नाही असा जर प्रश्न विचारला तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नाही 20. तर 20 राज्यांमधून कर्कवृत्त जात नाही. आता भारतामध्ये राज्य किती आहेत तर 28 राज्य आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. तर 28 मधील 8 राज्यांमधून कर्कवृत्त जाते, तर राहिले किती 20. तर 20 राज्यांमधून कर्कवृत्त हे जात नाही. त्यानंतरचा दुसरा प्रश्न विचारला आहे, सेल्युलर जेल खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पोर्ट ब्लेअर. पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलर जेल हे बघा स्थित आहे. आता कोठे आहे तर बघा अंदमान निकोबार जे काही बेट समूह आहे बघा, हे केंद्रशासित प्रदेश आहे भारताचे. तर अंदमान आणि निकोबार या बेट समूहामध्ये बघा पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलर जेल हे बघा स्थित आहे. येरवडा कुठे आहे तर बघा आपल्या पुणे या ठिकाणी आहे, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे येरवडा कारागृह.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न विचारला आहे, भारतातील सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ 21 जून. तर 21 जून हा भारतातील सर्वात मोठा दिवस आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, 49वी G7 शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? कधी कधी प्रश्न हा 49वी, 50वी असा प्रश्न विचारला जातो. त्या प्रश्नामध्ये बघा वर्ष दिले जात नाही, कोणत्या वर्षी पार पडली असा प्रश्न दिला जात नाही. जसे मी मागच्या 2-3 व्हिडिओपूर्वी बघा विचारलं होतं, तर 74व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आमंत्रित होते, तर त्यावेळी बघा वर्ष दिले नव्हते. तर आता 74वा प्रजासत्ताक दिन कोणत्या वर्षी पार पडला ते देखील आपल्या लक्षात ठेवायचे आहे. तर बघा 23ला पार पडला होता 74वा, यावर्षी कितवा पार पडला तर 75वा. असे प्रश्न बघा कन्फ्युजनवाले प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यासाठी बघा वर्षासोबत कितवी हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. तर 49वी विचारली आहे, तर 49वी पार पडली होती बघा 2023ला पार पडली होती. यावर्षी 2024ला कितवी पार पडत आहे तर बघा 50वी पार पडत आहे. प्रश्न आहे 49वी, तर अगोदर 49वी बद्दल माहिती घेऊया. तर 49वी G7 शिखर परिषद कोणत्या देशात पार पडली? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ जपान. हिरोशिमा या ठिकाणी बघा जपानमधील हिरोशिमा या ठिकाणी 49वी G7 शिखर परिषद ही पार पडली होती. कोणत्या वर्षी पार पडली होती तर 2023 साली 49वी पार पडली होती. यावर्षी आहे 50वी. आता ती कोणत्या ठिकाणी होत आहे तर इटलीमधील फासानो या ठिकाणी होत आहे 50वी G7 शिखर परिषद. आणि याच ठिकाणी जे काही होत आहे बघा G7 शिखर परिषद, तर त्या शिखर परिषदा भारतातून बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रवाना झालेले आहेत. आता भारतामध्ये गेल्या वर्षी म्हणजेच 2023 साली G20 शिखर परिषदेचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर ती कितवी होती तर 18वी G7 शिखर परिषद ही भारतात पार पडली होती. आणि 19वी या वर्षीची कोठे होत आहे तर बघा रिओ डी जेनेरो या ठिकाणी, ब्राझील या ठिकाणी होत आहे. पहिली कोणत्या वर्षी पार पडली होती तर 1975 साली पॅरिस फ्रान्स या ठिकाणी पहिली G7 शिखर परिषद ही पार पडली होती. त्यानंतर 48 जर विचारलं चुकून तर ती पार पडली होती जर्मनी या ठिकाणी.
पुढचा प्रश्न पाहूया, उगवत्या सूर्याचा देश असे खालीलपैकी कोणत्या देशास म्हटले जाते? तर योग्य उत्तर असणारे पर्याय क जपान. तर जपान या देशाला उगवत्या सूर्याचा देश असे म्हटले जाते. तर थायलंडला काय म्हटले जाते? तर थायलंडला म्हटले जाते पांढऱ्या हत्तीचा देश असे थायलंडला म्हटले जाते. चीनला म्हटले जाते बघा पाच चंद्रांचा देश असे चीन या देशाला म्हटले जाते. त्यानंतर पर्याय ड दिसतो तुम्हाला नॉर्वे. तर नॉर्वेला म्हटले जाते मध्यरात्रीच्या सूर्याचा देश असे नॉर्वेला म्हटले जाते. सहावा प्रश्न आहे, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी संबंधित आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पेट्रोलियम. तर मुंबई हाय हे नाव पेट्रोलियम या खनिज उत्पादनाशी संबंधित आहे. त्यानंतरचा सातवा प्रश्न विचारला आहे, फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक खालीलपैकी कोणाचे आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब मनोज मुकुंद नरवणे. तर मनोज मुकुंद नरवणे यांचे आहे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी हे पुस्तक. आता डी सुब्बाराव यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर त्याचं नाव उत्तर आहे Just a Mercenary Notes from My Life and Career. हे जे काही प्रसिद्ध पुस्तक झाले आहे बघा, तर ते लिहिलेले आहे डी सुब्बाराव यांनी. त्यानंतर PS Sreedharan Pillai हे गोव्याचे आहेत बघा PS Sreedharan Pillai. तर यांनी कोणते पुस्तक लिहिलेले आहे? तर Basic Structure and Republic, Basic Structure and Republic हे पुस्तक लिहिलेले आहे PS Sreedharan Pillai यांनी. त्यानंतर पर्याय ड दिसतो शेन वॉटसन. तर शेन वॉटसन यांनी लिहिलेले आहे Two Winners Mindset. Two Winners Mindset हे पुस्तक लिहिलेलं आहे शेन वॉटसन हा ऑस्ट्रेलियाचा खेळाडू आहे. हे राज्यपाल आहेत गोव्याचे. डी सुब्बाराव कोण होते? तर बघा RBIचे गव्हर्नर होते. त्यानंतरचा आठवा प्रश्न आहे, डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हे नाव कोणत्या चळवळीशी संबंधित आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, आपल्याला माहिती असेलच, तर अंधश्रद्धा निर्मूलन या चळवळीशी आहेत संबंधित नरेंद्र दाभोलकर. पुढचा प्रश्न आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्रात कोठे आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क नाशिक. तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ हे महाराष्ट्रात नाशिक या ठिकाणी आहे. पुढचा आहे प्रश्न दहावा, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता आहे?
याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, जायकवाडी. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर जायकवाडी. जायकवाडी हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प आहे, ज्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर नाथसागर. नाथसागर या नावाने देखील त्याला ओळखले जाते. कोठे आहे? तर पैठण, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण या ठिकाणी हे स्थित आहे. आता इथे प्रश्न विचारला जातो, तर बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या धरणाला किंवा कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला म्हटले जाते? तर बघा कोयनाला. हे जे काही कोयना जलविद्युत प्रकल्प आहे तर या कोयनाला वीज निर्मितीसाठी महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हटले जाते. कोणत्या प्रकल्पाला? तर कोयनाला. पुढचा 11वा आहे, वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे कुंड, वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे कुंड कोणत्या जिल्ह्यात आहेत? ज्याचे योग्य उत्तर आहे पर्याय ड, ठाणे. तर वज्रेश्वरी हे गरम पाण्याचे कुंड ठाणे या जिल्ह्यामध्ये आहेत. वरई या ठिकाणचे गरम पाण्याचे कुंड कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर ते आहेत पालघर जिल्ह्यामधले, पालघरमधील वरई. 12वा प्रश्न आहे, भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे व्यक्ती कोण आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, पंडित जवाहरलाल नेहरू. तर पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणारे व्यक्ती आहेत. त्यांनी सलग 3 वेळा पंतप्रधान पद हे भूषवलेले आहे आणि असे करणारे ते पहिले पंतप्रधान आहेत. सलग 3 वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे ते पहिले पंतप्रधान आहेत. त्यानंतर दुसरे पंतप्रधान बनले आहेत बघा नरेंद्र मोदी. तर सलग 3 वेळा म्हणजेच 2014ला त्यांनी पहिल्यांदा शपथ घेतली, त्यानंतर 2019ला दुसऱ्यांदा आणि आता 2024ला तिसऱ्यांदा शपथ घेतली आणि असे करणारे पंडित जवाहरलाल नेहरू नंतरचे ते दुसरे पंतप्रधान बनलेले आहेत नरेंद्र मोदी. त्यांचा हा कितवा कार्यकाळ सुरू झालेला आहे? तर बघा तिसरा टर्म हा त्यांचा सुरू झालेला आहे. त्यानंतर इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर 2024ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या मतदारसंघाकडून बघा निवडणूक लढवली होती? तर त्यांचा यावर्षीचा मतदारसंघ होता वाराणसी. वाराणसी उत्तर प्रदेश या मतदारसंघातून बघा त्यांनी लोकसभा निवडणूक ही लढवली होती आणि ती जिंकली देखील आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ खालीलपैकी कोण आहेत? ज्यांचं योग्य उत्तर आहे पर्याय क, जनरल बिपिन रावत. तर भारताचे पहिले CDS, ज्याला आपण चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असे म्हणतो, तर हे आहेत बघा भारताचे पहिले बिपिन रावत, हे भारताचे पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत. आता अनिल चौहान कितवे आहेत? तर ते आहेत दुसरे. पहिले होते जनरल बिपिन रावत, यांचे बघा हेलिकॉप्टर अपघातामध्ये निधन झाले होते आणि त्यानंतर अनिल चौहान हे भारताचे दुसरे CDS chief of defence staff बनले आहेत. त्यानंतर इथे एक प्रश्न चालू घडामोडीचा प्रश्न बनतो, तर तो प्रश्न काय आहे? तर बघा जनरल बिपिन रावत हे भारताचे पहिले CDS असून म्हणजेच चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ असून त्यांचा पुतळा हा कोणत्या राज्यामध्ये उभारण्यात आला आहे किंवा कोणत्या राज्यामध्ये त्यांच्या पुतळ्याचे लोकार्पण हे करण्यात आलेले आहे? तर उत्तराखंडमधील डेहराडून या ठिकाणी बघा त्यांच्या पुतळ्याचे हे अनावरण करण्यात आलेले आहे. कोणाच्या? तर जनरल बिपिन रावत यांच्या. 14वा प्रश्न आहे, जगातील पहिला AI आधारित चित्रपट खालीलपैकी कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, इराह. तर इराह हा बघा जगातील पहिला AI आधारित चित्रपट आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, भीमा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, भीमाशंकर. तर भीमा नदीचा उगम हा बघा भीमाशंकर या ठिकाणी होतो. आता भीमाशंकर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे, पुणे या जिल्ह्यामधील ते प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण आहे. महाबळेश्वर सातारा, त्र्यंबकेश्वर नाशिक. पुढचा 16वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र कोठे आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, इचलकरंजी. तर महाराष्ट्रातील प्रमुख हातमाग वस्त्रोद्योग केंद्र हे इचलकरंजी या ठिकाणी स्थित आहे. आता इचलकरंजी बघा महाराष्ट्रातील 28वी महानगरपालिका बनली आहे इचलकरंजी. आता 28वी महानगरपालिका इचलकरंजी बनली आहे, तर 29वी कोणती बनली? तर बघा जालना. जालना ही महाराष्ट्रातील 29वी महानगरपालिका बनली आहे. आता महाराष्ट्रामध्ये सध्या किती महानगरपालिका आहेत? तर 29 आहेत आणि 29वी कोण आहे? तर जालना. 28वी आहे इचलकरंजी, 27वी आहे पनवेल. तर मित्रांनो अशा प्रकारे आज चालू घडामोडीचे प्रश्न आपण घेतलेले नाहीत, तर फक्त GKचेच प्रश्न घेतलेले, जे दिवसाचे आपण चालू घडामोडीचे प्रश्न पाहतो ते सध्या आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले नाहीत.
तर आज फक्त GKचे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.